मागील वर्षी 2023 ते 24 मध्ये शासनाने अमरावती जिल्ह्यासह दर्यापूर व काही भागाला दुष्काळी जाहीर केले होते. या भागातील शेतकऱ्यांना पीक विम्याची रक्कम अदा करणे विमा कंपनीची जबाबदारी असताना अजूनही याबाबत शेतकऱ्यांना भरपाई मिळाली नाही. याबाबत राष्ट्रीय समाज पक्षाच्या माध्यमातून पीक विमा कंपनीच्या कार्यालयात अनेक वेळा विचारणा केल्यावर कोणताही प्रतिसाद दिला नसल्याने राष्ट्रीय समाज पक्षाचे जिल्हा अध्यक्ष किरण होले यांनी शेतकऱ्यांसह अखेर थिलोरी नजीक असलेल्या हाय पॉवर विद्युत टॉवरवर चढून आंदोलन केले. विशेष म्हणजे आंदोलन सुरू झाल्याची माहिती प्रशासनाला असतानाही कोणतेही अधिकारी व विमा कंपनीचे अधिकारी आंदोलनस्थळी पोहोचले नाहीत. आंदोलनाची माहिती मिळताच दर्यापूर पोलिसांनी मात्र तातडीने बंदोबस्त लावला. सन 2023 ते 24 करिता पीक विमा मंजूर झाला असून याबाबत कारवाई करावी असे आदेश शासनाकडून असताना विमा कंपनी मात्र नेहमीप्रमाणे विमा रक्कम शेतकऱ्यांना देण्यास विलंब करत असल्याचा आरोप यावेळी आंदोलनकर्ते किरण होले यांनी केला आहे. अकोला, यवतमाळ, बुलढाणा आदी जिल्ह्यात वितरण झाले असून जाणून बुजून अमरावती जिल्हा मागे ठेवण्यात आला आहे. आंदोलनस्थळी परिसरातील शेकडो शेतकरी यावेळी जमले होते. हाय पॉवर इलेक्ट्रिक टॉवर असल्याने यावरून खाली उतरावे असा आग्रह पोलिसांच्या वतीने करण्यात आला आहे. मात्र शेतकऱ्यांना पीक विमा रक्कम देणार असल्याचे लेखी आश्वासन विमा कंपनीच्या अधिकाऱ्यांनी दिल्याशिवाय इलेक्ट्रिक टॉवरवरून खाली उतरणार नसल्याचे आंदोलनकर्ते किरण होले यांनी सांगितल्याने प्रशासनाची तारांबळ उडाली होती. वृत्त लिहेस्तोवर आंदोलन सुरू होते. विमा कंपनी आणि कृषी विभागातील अधिकाऱ्यांनी फोनवरून आंदोलनकर्ते यांच्याशी संपर्क करून आंदोलन मागे घ्यावे असा आग्रह केला. मात्र आंदोलन सुरू ठेवण्यात आले आहे. गजानन देशमुख, vidarbha news, Daryapur.